थांबा, कुठे चालले? या फालतूच्या रील बघण्यापेक्षा हा तुमच्या कामाचा व्हिडिओ बघा. मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला जे दिवाळीचं आश्वासन दिले की म-, बहिणींना तीन हजार रुपये बोनस देणार आहेत, त्यानंतर पंधराशे रुपये वेगळे ऑगस्ट आणि सप्टेंबर दोघं महिन्यांचे पैसे एकाच वेळेस पडणार किंवा ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे पैसे एकाच वेळेस पडणार आहे. हे सर्व पैसे येतील की नाही हे तर मी सांगू शकत नाही, पण तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला जे तीन सिलेंडर मोफत दिले जातात त्याचे पैसे आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. हो, हे तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो आणि याचा लाईव्ह प्रूफ तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय. तुम्हाला लाईव्ह प्रूफ पुढे दाखवणारच आहे मी. आणि सोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची आतापर्यंत तुम्ही भारत गॅसमध्ये आतापर्यंत तुम्हाला सबसिडी किती मिळाली, म्हणजे कोणत्या महिलेला किती सबसिडी मिळाली ते तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकताय. सोबतच तुमच्या भारत गॅसच्या आय डीमध्ये किंवा कोणतीही I D असो, एल पी जीचं तुमच्याकडे एच पीचं असेल कनेक्शन, भारत गॅसचं असेल किंवा इंडियनचं असेल, कोणतंही कनेक्शन असो, त्यात तुम्ही कशा पद्धतीने घर बसल्या तुमची सर्व माहिती अपडेट करू शकता. तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा आहे तो बदलू शकता. अजूनही जर तुमचं मोबाईलवर बुकिंग होत नसेल, म्हणजे भारत गॅसची सिलेंडर बुकिंग होत नसेल तर ते तुम्ही कसं करू शकता, ही सर्व माहिती तुम्हाला कुठे मिळणार आहे, इथेच मिळणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे Bharat Gas. जर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो इथं जर तुमचं वेगळं कनेक्शन असेल तर फक्त तुम्हाला my L P G search करायचं आहे. माय एल पी जी तुमचं एच पी गॅस किंवा इंडियन गॅसचं कनेक्शन असेल तर तुम्हाला my L P G search करायचं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं P M U Y my L P G dot in home असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता my L P G dot in यांची ऑफिशियल वेबसाईट आलेली मित्रांनो. यामध्ये आता बघा, प्रत्येक मित्रांनो तुम्हाला आत्ताच क्लिअर कट सांगतो बघा, ज्या महिला आहेत, ज्या महिलांच्या नावे कनेक्शन आहे, बरोबर, सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेमध्ये आता लाभ मिळणारच आहे, बरोबर. आणि इथं तुम्ही बघू शकताय पहल डीबीटी बेनिफिशरीज इन करोड, म्हणजे तीस कोटी तीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपये महिलांना डीबीटी माध्यमातून ट्रान्सफर केले गेलेत मित्रांनो. तुमच्या समोर इथं लाईव्ह दाखवतोय मी आणि कॅश गिवन सुद्धा बघू शकताय तुम्ही, सर्व डिटेल माहिती इथं दिलेली आहे. त्यानंतर इथं आता तुमचं बघा, तुमचं गॅस कोणतंही गॅस असेल, एच पी गॅस असेल तर एच पीवर क्लिक करा आणि जर एल Bharat Gas असेल तर भारतवर क्लिक करा. तुमची जी गॅस कंपनी असेल त्या गॅस कंपनीनुसार तुम्ही तुमचं कनेक्शन निवडू शकता. इथं माझं भारत गॅसचं कनेक्शन आहे, मी Bharat Gas निवडतो. तुम्ही बघू शकताय सर्व सेम प्रोसेस आहे मित्रांनो. कोणत्याही कंपनीची म्हणजे Bharat Gas किंवा H P gas, Indian gas, सर्वांची सेम सेम प्रोसेस आहे. सर्वांना लॉग इन वगैरे करायचं आहे, एक I D तयार करायचा आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही सर्व बघू शकता. इथं सर्वांची सेम प्रोसेस आहे, तुम्हाला काही इथं वेगळं बघायला मिळणार नाही. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता इथं अजून आपण लॉग इन केले नाहीये तरी तुम्ही इथं बघू शकताय check your check if your K Y C need, म्हणजे तुम्हाला जर के वाय सीची गरज असेल तर चेक करू शकता इथून की के वाय सी तुम्हाला करायची आहे की नाही ते. त्यानंतर क्विक बुक अँड पे म्हणजेच तुम्ही लगेच तात्काळ बुकिंग करू शकता आणि लगेच पे केलं का तुमचं सिलेंडर लगेच बुक होईल. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे अपडेट करायचा असेल तो करू शकता. गिव्ह अप सबसिडी म्हणजे एखादे जे लाभार्थी असतात त्यांना सबसिडी समजा सरेंडर करायचं असेल तर ते सुद्धा इथं करू शकताय. पाच के जीचा सिलेंडर तुम्हाला बुक करायचा असेल तो करू शकताय. सर्व माहिती इथं आहे आणि या व्यतिरिक्त अजून तुम्हाला मध्ये सुद्धा दाखवणार आहे मी. तर यासाठी मित्रांनो इथं वरती तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले, न्यू साय साइन इन आणि न्यू युजर. तर इथं खाली न्यू युजर या पर्यायावर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. तर यामध्ये इथं तुम्हाला आता तुमचा कंझ्युमर नंबर विचारला जाईल. तर हा कंझ्युमर नंबर नेमका तुम्हाला मिळणार कुठे आहे? तर बघा तुमचं जे भारत गॅसचं पासबुक असते मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, तुमचं भारत गॅसचं जे पासबुक असते तिथं वरती तुम्हाला कंझ्युमर नंबर दिलेला असतो आणि त्याखाली तुम्हाला तुम्ही भारत गॅसमध्ये कनेक्शन घेताना जो मोबाईल नंबर दिला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं द्यावा लागतो. आणि त्याखाली कंटिन्यू केलं की तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जातो आणि ओ टी पी दिल्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे ते इथं अकाउंट क्रिएट केलं जातं मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला एक I D आणि पासवर्ड दिला जातो. पासवर्ड तर तुम्हाला स्वतःला सेट करावा लागतो, जसं आपण इतर साईटमध्ये सेट करतो मित्रांनो सेम त्या पद्धतीने आहे, बरोबर. तर आता आपलं अकाउंट इथं ऑलरेडी बनलेलं आहे, बरोबर. तर यासाठी मित्रांनो वरती इथं साइन इन हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. साइन इन पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड विचारेल मित्रांनो. तर तुमचा जो लॉग इन I D आणि पासवर्ड असेल तो टाकून तुम्ही अगदी सहजपणे लॉग इन करू शकताय. तर मी इथं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घेतो. तुम्ही बघू शकता आपण लॉग इन I D आणि पासवर्ड टाकलेला आहे यशस्वीरित्या. आणि त्यानंतर इथं खाली तुम्हाला हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा तसा तसा टाका मित्रांनो. कॅप्चामध्ये एकही मिस्टेक करू नका, हा सर्वात महत्त्वाचा कॅप्चा. तुम्ही बघू शकता जसा हा कॅप्चा इथं दिसतो तसा तसा सेम टाकलेला आहे मित्रांनो. आणि त्यानंतर डायरेक्ट इथं तुम्हाला लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट बघू शकताय इथं तुम्ही जसं लॉग इन करणार त्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण डिटेल तुमची दाखवली जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं तुमचा एल पी जी म्हणजेच तुमचा अकरा अंकी तुमचा L P G I D येणार आहे. त्यानंतर खाली तुमचा कंझ्युमर नंबर येईल, त्यानंतर तुमचं नाव येणार आहे, कस्टमरचं नाव, ज्या महिलेच्या नावे गॅस कनेक्शन असेल त्या महिलेचं नाव येईल, त्यानंतर आधार नंबर येईल आणि इथं खाली हा डिस्ट्रीब्युटरचा कोड आहे मित्रांनो. आणि तुमची गॅस एजन्सी कोणती आहे तिथं सुद्धा येईल, नाव वगैरे सर्व डिटेल माहिती येईल. त्यानंतर खाली ओके बटनावर क्लिक करा आणि इथं क्लिक केल्यानंतर इथं डायरेक्ट तुम्ही बघू शकता आता तुमचं, मी आधीच तुम्हाला सांगितलं की बघा कंझ्युमर I D वरती आहे, त्यानंतर L P G I D सर्व इथं डिटेल माहिती येणार आहे. इथं आधार नंबर सुद्धा येईल आणि त्याखाली तुम्हाला इथे एक पर्याय बघायला मिळेल, Aadhaar linked with bank A C, म्हणजेच आधार कार्डला तुमचं बँक लिंक आहे का. जे लाडकी बहीणमध्ये वारंवार तुम्ही चकरा मारला हा तोच प्रकार आहे मित्रांनो, म्हणजे लाडक्या बहिणींनो तोच प्रकार आहे हा सर्व, की लाडक्या बहीणमध्ये आधार कार्डला तुमच्या तुमची बँक लिंक पाहिजे. जर बँक लिंक असेल तर डायरेक्ट तुम्ही तुमच्या आधार कार्डद्वारे तुमच्या बँकेत पैसे ट्रान्सफर केले जातील. तुम्ही बघू शकता यस दिलेला आहे. त्यानंतर खाली Aadhaar linked with L P G distributor म्हणजे एल पी जी कनेक्शनसाठी तुमचं आधार कार्ड लिंक आहे का, तर ते सुद्धा यस आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर बँक अकाउंट not applicable दिलेलं का, कारण ते तुमच्या आधार कार्डला जी बँक आहे त्यावर पैसे पडत आहेत, त्यामुळे बँकेचं इथं काही काम नाहीये. I F S C code, bank name काहीच तुमचं नाही. त्यानंतर इथं तुमची सर्व वैयक्तिक माहिती येणार आहे, तुम्ही काय केलंय काय नाही. त्यानंतर इथं खाली तुमची सर्व वैयक्तिक माहिती येणार आहे.
तुमचे हेड ऑफ फॅमिली वगैरे कोण आहे, कुटुंब प्रमुख, तुम्ही कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तुमचा ॲड्रेस वगैरे सर्व येईल येईल बरोबर. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता इथं डाव्या बाजूला कस्टमर कन्सोल दिलेला आहे, बरोबर. यामध्ये इथं तुम्हाला परि काही पर्याय दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं सुरुवातीला एडिट प्रोफाईल आहे, म्हणजे तुम्हाला प्रोफाईलमध्ये काही बदल करायचा असेल, एखाद्या वेळेस तुमचं नाव चुकलंय, काही झालं तर ते तुम्ही इथून दुरुस्त करू शकताय, त्यासाठी प्रोसेस आहे मित्रांनो, बरोबर. त्यानंतर इथं कॉन्टॅक्ट नंबर अपडेट करायचा आहे. तुमचा एखादा मोबाईल नंबर, समजा भारत गॅसमध्ये जो मोबाईल नंबर दिला आहे तो जर बंद पडला तर तुम्हाला नवीन मोबाईल नंबर द्यायचा आहे. इथं मोबाईल नंबरवर क्लिक करा, इथं मोबाईल नंबर टाका आणि तुमचा डायरेक्ट लगेच मोबाईल नंबर बदलण्यात येईल मित्रांनो. लगेच पाच मिनिटात मित्रांनो, नुसतं तुम्ही इथं बघा, इथं मोबाईल नंबर टाकला, पाच मिनिटं सुद्धा नाही मित्रांनो, इथं मोबाईल नंबर टाकला, इथं दुसरा नंबर टाका आणि फक्त एक ओटीपी घ्या. ओटीपी दिला की तात्काळ लगेच त्याच मोबाईलून तुम्ही बुकिंग करू शकताय, म्हणजे लगेच तात्काळ काम आहे हे, याला वेळ लागत नाही मित्रांनो. त्यानंतर आपण परत होम पेजवर आलो, तुम्ही बघू शकता होम पेजवर आलो आहोत आपण. <clears throat> त्यानंतर इथं तुम्ही तीन नंबरला बघू शकता व्ह्यू सिलेंडर बुकिंग हिस्ट्री, यावर इथं क्लिक करतो, तुम्ही बघू शकता तुमच्या समोर क्लिक केलंय. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं तुमच्या समोर रिफिल हिस्ट्री सर्व डिटेल माहिती तुमची येणार आहे मित्रांनो. म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती सिलेंडर बुक केलेत आणि त्या अंतर्गत तुम्हाला बघा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना तीनशे रुपये सबसिडी दिली जाते, हे तुम्हाला माहिती असेल, बरोबर. तर यामध्ये इथं बघू शकताय तुम्ही three hundred three hundred three hundred सर्व दिसते तुम्हाला, बरोबर. हे काय आहे, ही सर्व सबसिडी मित्रांनो, म्हणजे जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना सबसिडी दिली जाते ती सर्व सबसिडीचा रेकॉर्ड इथं तुम्हाला दिसेल. तुम्ही बघू शकता इथं एअरटेल पेमेंट बँकेत या कस्टमरचं इथं हे पैसे क्रेडिट झालेले. त्यानंतर इथं तुम्हाला आता बघा इथं तुम्हाला या वर्षीचं रेकॉर्ड बघायला मिळेल दोन हजार पंचवीसचं. त्यानंतर इथं वरती क्लिक केलं आणि खाली इथं दोन हजार चोवीसवर क्लिक केलं तर मागच्या वर्षी तुम्ही किती बुकिंग केलंय काय सर्व डिटेल माहिती इथं आता बघा दोन हजार पंचवीसचं रेकॉर्ड तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे, पूर्ण या वर्षीचं रेकॉर्ड तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. त्यानंतर इथं वरती क्लिक केलं दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चोवीसचं रेकॉर्ड बघायचं असलं तर ते सुद्धा बघू शकताय. आणि जे तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला आता गव्हर्नमेंटतर्फे तीन सिलेंडर मोफत जे दिले जातात त्यांचे पैसे आता पूर्णपणे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे, तर त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवतो. बघा तुम्ही बघू शकताय हा इथं रिफिल I D दिलेला आहे. त्यानंतर इथं सर्व प्रोसेस झालेली आहे, परंतु सबसिडी अकाउंट अजून जमा झाले नाही. का मित्रांनो, कारण शासनाने जे अनाउन्समेंट केली म्हणजे जी घोषणा केलेली मित्रांनो त्या अंतर्गत तुम्ही बघू शकता इथं refill is send to the C L D P for the processing, म्हणजे हे जे सबसिडीचे पैसे वगैरे आहे सर्व रेकॉर्ड तुमचं अन्नपूर्णा योजनेमध्ये सबमिट केलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर हे सर्व रेकॉर्ड चेक झाल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये लवकरच तुम्हाला हे पैसे बघायला मिळतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सर्व महिलांच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे बघायला मिळतील मित्रांनो. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे तीन सिलेंडरचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.